पळाटे उपटून खूप दमले आहेत, आता पाणी पिऊन निघालीत. बघा आता लय पावर आलेली आहे, आता चिमटा घेतेत आणि खन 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 उपटी देतात. आता हे जुया का काय निश्चय चिमटा घेऊनच हिंडत या.
पाणी पहिले वागा.
हां, छोटी आता टाकायला लागली भारा. आणि न्याव की इकडे उपटीले आहे ना, टाकते एवढं नेऊन. बघा ओम भैयाची तर काकरी कडीला गेली तिकडं, आपण इकडंच मागं राहिला. शडा नीट उपट पट पट. जुया का धरा बात पट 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 पट. श्रेयस दादा ते तिकडे उपटून टाकलं त्यांना, जा घेऊन ये.
माझा काढ का आता हे?
हां, हे बघा आता छोटी निघाली भारा घेऊन पहाट्याचा. एकाच जागा.